पायऱ्यांवर येऊन अशा पद्धतीनं या सरकारच्या नावानं आक्रोश करण्याची आम्हा महाविकास आघाडीच्या सदस्यांना वेळ का आलं हे उभ्या अशी वेळ का आली हा कामकाजाचा आठवडा आहे आम्ही एकही दिवस कामकाजाचा वाया जाऊ दिला नाही एकही काही मीठ वाया जाऊ दिलं नाही तसं बघितलं ते हे सरकार इतकं गुर्मीत आहे मस्तीत आहे एवढं बे बेमुखोर झालंय आणि त्यांच्या मनामध्ये अहंकार इतका निर्माण झालाय की सरकार चालवण्याकरता एक मंत्री फक्त सभागृहामध्ये बसतो ज्या विषयाची चर्चा असते त्या विषयाचे मंत्री सभागृहामध्ये बस बसायलाच तयार नाही सातत्यानं आम्ही तो हा मुद्दा उपस्थित करतो परंतु जे कोणी चेअरवर बसलेले असतात अगदी सगळे ते एक कॅबिनेट मंत्री असला तरी चालेल मला असं वाटत की भविष्यामध्ये आता हे विधिमंडळाचं ता अधिवेशन चालवत असताना हे महाराष्ट्र सरकारचा बरखास्त करावं आणि अध्यक्ष आणि विरोधी पक्ष सदस्य या दोघांनी मला वाटतं हे सगळं अधिवेशन चालवावं हो की काय अशी आता परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि याकरता म्हणून या, या विधानसभेला एक विरोधी पक्ष नेता की जो विरोधी पक्षाचा हक्क आहे तो त्यांना मिळाला पाहिजे आणि तो हक्क आम्ही सनदशील मार्गाने गेले सात आठ महिने मिळवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी म्हणून आम्ही करतो त्याच्याकरता एकूण सदस्य संख्येची दहा टक्के सदस्य संख्या असली पाहिजे अशी हट जी सातत्याने सांगितली जाते ती सात होती आहे वीस दिन खाली ज्या वेळेला आम्ही आमच्या पक्षाचं रजिस्ट्रेशन करण्याकरता आलो आलो त्यावेळेला तुम्ही बातमी अशा दाखवल्यात मित्रांनो की उद्धव साहेबांना भीती वाटते की त्यांचे आमदार पुन्हा फिटतील फुटतील की काय म्हणून त्यांनी आज ना ते या ठिकाणी येऊन अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन केलं पण सगळ्याच पक्षांना हे रजिस्ट्रेशन करावं लागतं हे केवळ उद्धव बाळासाहेब महाताईच्या पक्षाला रजिस्ट्रेशन करावं लागत नाही आणि त्याच वेळेला आम्ही सचिवालयाला पत्र दिलं की विरोधी नेता निवडाचा कायदेशीर आणि नियमामध्ये तरतूद काय आहे ती आम्हाला लिखित स्वरूपामध्ये मिळाली घटनेमध्ये तरतूद काय आहे ती आम्हाला लिखित स्वरूपामध्ये मिळाली विधिमंडळाचे सचिव आम्हाला मागच्या सगळा घटनाक्रम सांगायला लागले विरोधी पक्ष नेता कसा कसा निवडला गेला त्याची पत्र हे आम्हाला ते दाखवायला लागले आम्ही त्याला सांगितलं हे आम्हाला माहित आहे परंतु आम्हाला कायदेशीर तरतूद पाहिजे आज तुमच्या समोर हे सगळं चित्र समोर आलंय आणि आम्हाला विधिमंडळ म्हणजे म्हणजेच अध्यक्षांकडून कारण कुठलंही कामकाज ऍड्रेस करत असताना हे सचिवांच्या नावानेच करावं लागतं <laughs> आणि म्हणून अध्यक्ष आपण हा अध्यक्षांच्या का नावाने काय सगळे पत्र